दहा वाजून एक पंधरा मिनटाला अंदाजे आम्हाला आग लागल्याची घटनेची माहिती मिळाली त्याच्यानंतर तात्काळ अग्निशमक दल आणि डिझास्टर मॅनेजमेंटचे जे काही दल आहे आमचं या ठिकाणी उपस्थित झालं आणि त्यांनी आग, आग विजवण्यासाठी जी जी काही कार्यवाही आहे ती चालू केलेली आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर पी एम आर डी एम आय डी सी पी सी एम सी पुणे सगळे जे फायर स्टेशन आहेत त्यांच्या सगळे जे काही गाड्या आहेत आम्ही बोलवलेल्या आहेत आणि या ठिकाणी तातडीनं आमचं आग विजवण्याचं काम हे प्रायोरिटीवरती चालू आहे तर साधारण आपण पाहतो या ठिकाणी कायमच आग लागण्याची घटना घडत असती असं त्या कोर्टामध्ये कारवाई होणार का नाही निश्चितपणे आता ते बोलणं मला सेफ्टी वाटत नाही आता सध्या मी त्याच्यावरती नंतर आपल्याशी चर्चा करेल पण आता सध्या प्राथमिकता अशी आहे की आम्हाला ही आग विझवणं ही आमची प्राथमिकता आहे आणि तूर्त जी आम्हाला माहिती मिळाली याच्याबद्दल कुठलीही जीवितहानी झालेली नाही आणि आमचा तो प्रयत्न आहे की आग आम्हाला पसरू न देणं हा आमची प्राथमिकता आहे सध्याच्याकडे आता जवळपास एक आपण जर बघितलं असेल तर एक चाळीस ते पन्नास दुकानं हे या याच्यामध्ये झपाट्याखाली आलेले आहेत आणि जर बघितलं तर पी एम आर डी एम आय डी सी पी सी एम सी पी एम सी त्याच्यानंतर टाटा मोटर्स अशा सगळ्या प्रकारच्या गाड्या आम्ही या ठिकाणी बोलवल्या आहेत आता अंदाजे इथे पंधरा ते वीस गाडी इथे या ठिकाणी आहेत आणि ते सगळं आग विझवण्याचं काम प्राथमिकतेवरती एवढं मोठ्या प्रमाणात प्रदूषण झालेलं आहे ह्याला जबाबदार कोण निश्चित हे सगळं प्रकरण झाल्यानंतर याच्यामधले जबाबदार कोण हे कशामुळं लागली ह्या सगळ्याचा उलगडा केला जाईल आणि निश्चित त्याच्यावरती आवश्यक ती कारवाई केली जाईल